हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं क्लिनिंग रुटीन दाखवणार आहे. म्हणजेच कुठलाही सणवार असला की मी माझं घर कसं स्वच्छ करते. तसे तर बरेच व्हिडिओ मी शेअर केलेले आहेतच, पण त्यातलाच हा एक व्हिडिओ. तर नक्की व्हिडिओ पहा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आलेला आहे पाडवा, गुढीपाडवा. तर गुढीपाडवा आला म्हटलं घर तर स्वच्छ करायलाच पाहिजे. तर मी तरी प्रत्येक म्हणजे कुठलाही सण असो घर स्वच्छ करूनच घेते आणि तुम्ही बघितलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे आता पाडवा आलेला आहे, दोन दिवस बाकी आहेत, त्यामुळे म्हटलं की चला किचनपासून सुरुवात करू. तसं तरी हॉल मी आत्ताच परवाच्या दिवशी क्लीन करून घेतलेलं आहे, त्यामुळे बाहेरचं काय आवरायचं नाही आहे, किचनमधलंच आवरायचं बाकी होतं. त्यामुळे म्हटलं किचनमधलं आवरून घेऊ. आणि तसंही बघायला गेलं तर माझं किचनमध्ये भरपूर पसारा आहे, जास्त सामान माझं किचनमध्येच आहे. त्यामुळे मला आवरायचं म्हटलं ना की पूर्ण दिवस जातो किंवा इतकं सारं पसारा आहे ना, त्यामुळे आवरायला पण थोडंसं हे होतं, जास्त मेहनत किंवा जास्त त्रास होतो किंवा जास्त वेळ पण लागतो किचनमधला आवरायला. आणि भांडीसुद्धा मी कमीच वापरायला काढले, त्यामुळे मला आज खरंच खूप सोपं पडलं, कारण भांडी जास्त घासावी लागली नाहीत मला, कारण की मी मुळातच भांडी कमी वापरायला काढले आहेत, त्याच्यामुळे ते एक काम मला सोपं झालं. पण बाकीचं किचनमधले आवरावर होतीच. आणि आज मी एक वर्षानंतर किचन पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं. तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल की मी पाणी टाकून छान स्वच्छ ब्रशने घासून वगैरे मी की नेहमी माझं घर क्लीन करत होते. पण आता ही टाईल्स लावल्यापासून ना मी की पाणी टाकून धुवूनच घेतलेलं नव्हतं. आणि आता मी पहिल्यांदा म्हणजे एक वर्षानंतर मी पाणी टाकून किचन स्वच्छ धुवून घेतलं. त्यामुळे इतकं छान वाटत होतं ना मला, म्हणजे कसं मला पहिलेपासून सवय पाणी टाकून छान धुवून घ्यायचं किचन. त्यामुळे मग मी एक वर्ष झालं असेल तसं धुवूनच घेतलं नव्हतं. तसं धुतल्यामुळे कसं छान वाटतं, कोपराने कोपरा छान स्वच्छ निघतो आणि वेगळंच वाटतं, अगदी भारी वाटतं मला तरी. आणि जेव्हा घर स्वच्छ असेल तेव्हा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते की घर स्वच्छ असलं की मला तरी इतकं भारी वाटतं, फ्रेश वाटतं. आणि तितकंच घर घाण झालं ना की आपोआप माझी चिडचिड होते. आणि बघा कधीही घर स्वच्छ असेल की एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला. मला तरी नेहमी वाटतं घर स्वच्छ बघितलं ना की स्वतःला फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं नेहमी. त्यामुळे नेहमी घर आपलं स्वच्छ असावं असं मला वाटतं. आणि मी माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की मला जितकं जमेल तितकं मी माझं घर नेहमी स्वच्छ ठेवत असते.
तर आता पाडवा तर आला आहे, दोन दिवस बाकी आहेत, त्यामुळे म्हटलं घर तरी सजवलंच पाहिजे. तसं आपण तयार होतो, कुठलाही सणवार आला की पहिले आपली बायकांची तरी तयारी असते. कुठली साडी नेसायची, कुठला ड्रेस घालायचा किंवा आणखी इतर बऱ्याच अशा तयारी आपल्या असतात. तसंच आपलं घर पण आपण कुठलाही सणवार आला की आपलं घर पण आपण सजवलं पाहिजे. आणि सुरुवात ही स्वच्छतेपासून असावी, म्हणजे घर स्वच्छ असलं की कसं एकदम छान वाटतं, भारी वाटतं, फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. नेहमी मी हे बोलत असते माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता पहिले तरी काय केलं मी, घरातलं सा म्हणजे जे सामान आहे किचनमधलं ते सगळं बाहेर ठेवलं, म्हणजे मशीन बाहेर काढून ठेवली, कारण मला आज पाणी टाकून धुवून घ्यायचं होतं. तर फ्रीज बाहेर काढायचा होता, पण मला काय ते जमणार नव्हतं, कारण तिथल्या तिथंच फ्रीज मला फिरवायचं म्हटलं ना तरी मला नको वाटतं. त्यामुळे मग मी फ्रीज बाहेर न काढता तिथेच ठेवलं. आणि बाकीचं आता मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे की मी अगदी थोडं थोडं पाणी टाकून किचन स्वच्छ धुवून घेतलं. पहिले तरी सामान काढून घेतलं, म्हणजे आता जे माळणीतले भांडे होती ती आता जास्त तर भांडी त्याच्यातली घासलेलीच होती, कारण रोजच्या वापरण्यातली भांडी आहेत, त्यामुळे ती परत परत घासत बसायला त्याच्यामध्ये टाईम वेस्ट करण्यापेक्षा माझं दुसरं काम केलेलं बरं. त्यामुळे मग मी जेवढी भांडी घासायची होती, धुरळा होता त्या भांड्यांमधला, तेवढीच भांडी घासायला, म्हणजे ती जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे ती भांडी घाण झालेली ती बाजूला काढून ठेवली घासायला. आणि जी स्वच्छ होती, म्हणजे जी रोजच्या वापरण्यातली भांडी होती, तर ती मी जाळीत भरून बाजूला ठेवली. त्याच्यासाठी टाईम उगाच वेस्ट कर घालवण्यापेक्षा त्याच्यामध्ये माझं दुसरं काम होईल, त्यामुळे मग ते बाजूला काढली आणि घासण्याची भा भांडी जी होती ती बाजूला काढली. आणि त्यानंतर मग एक एक करून असं सामान मी सगळं बाहेर काढून ठेवलं. आणि आता इथे एक प्रॉब्लेम झाला होता, तो म्हणजे जाळ्या ज्या आहेत भिंतीच्या त्या काढायच्या होत्या मला, आणि लांब जो झाडू आहे माझ्याकडचा तर तो झाडू तुटलेला. आणि मला असं झालं होतं की आता मी जाळ्या ज्या आहेत तर त्या कशा काढू, कारण की झाडू जो आहे आपला रोजचा वापरण्यातला तो तरी काही वरपर्यंत काही काढता ये म्हणजे असं हात जात पोहोचत नाही आणि त्याच्याने काही इतकं व्यवस्थित झाडून घेता येत नाही. त्यामुळे मग असा इथे एक प्रॉब्लेम झाला होता की लांबडा झाडू जो आहे तर तो तुटलेला. तर मी ट्राय करत होते बघू बसते का ते, पण ते काय मला जमलं नाही. त्यामुळे आपलं नेहमीचं झाडू त्याच्यानेच मी झाडून घेतलं सगळ्या. तसं तर काही इतकं जास्त झालेलं नव्हतं, तरीसुद्धा आता काढलंच आहे क्लीन करायला, त्यामुळे जाळ्या धुरळा हे सगळं भिंतींवरचं झाडून घेतलं. त्यानंतर सगळ्यात आधी काम आवरायला घेतलं ते म्हणजे ही खिडकी आवरायला घेतली. आता मला माहिती नाही का, पण ही खिडकी आवरायचं म्हटलं ना की मला नकोच वाटतं, कारण की इतकं घाण होती ना ती खिडकी नेहमी, म्हणजे वरचेवर असं सारखं क्लीन करत राहते मी, तरीसुद्धा त्याच्यामध्ये कसं आपलं किचनमधली खिडकी तर घाण होणारच, फोडणीचं हे सगळं चिकट चिकट, एक्झॉस्ट फॅन तिथंच आहे, त्याच्यामुळे तिथली त्याच्या बाजूला जे आहे ना इतकं काळं काळं असं सगळं धुरळा जमा होतो ना, त्याच्यामुळे ते मला आवरायला नकोच वाटतं. त्यामुळे मग तरीसुद्धा आणि ती खिडकी आवरायची आवरायची म्हटलं ना ते त्या इतका वेळ जातो आहे तिथं ना. पण चला ठीक आहे म्हटलं. मी पहिले तरी कलर मारण्याचा ब्रश आहे ना, बारका छोटासा ब्रश आहे माझ्याकडे, तर त्याच्याने पहिला मी झाडून घेतली ती खिडकी पूर्ण. आणि इतकी घाण धुरळा असा सगळा बसला होता, घाण साचली होती ना तिथली, ते सगळे काढून घेतली. आता मला इतकं उंची म्हणजे पुरत नव्हती, वरपर्यंत हात माझा जात नव्हता, तरीसुद्धा मला जेवढं जमेल तेवढं मी तिथलं सगळं झाडून घेतलं पहिले ब्रशनं. आणि कारण आता वरती चढून किचन कट्ट्यावरती चढून करायचं म्हटलं ना की मला माहिती नाही का, मी ह्या आधीसुद्धा बऱ्याचदा वरती चढून आवरून घेतलेलं आहे, पण ह्यावेळी मला थोडीशी भीतीच वाटत होती. त्यामुळे वरती चढून पुसायचं कॅन्सल केलं मी, नकोच म्हटलं. मला माहिती नाही का यावेळी मला थोडीशी भीतीच वाटत होती, त्यामुळे वरती न चढता मी तसं जितपत म्हणजे म्हणजे जेवढं हाताला येईल तेवढंच पुसून घ्यायचं असं ठरवलं. पहिले तरी ब्रशने मी झाडून घेतलं सगळं, एवढा कचरा झाला होता ना तिथे, त्यामुळे पहिले तरी मी झाडून घेतलं सगळं ब्रशने. त्यानंतर एक कपडा घेतला आणि सगळं पुसून घेतलं. इतकं काळं काळं तिथे कचरा झाला होता ना किंवा धुरळा साचला होता तिथे इतका काळा काळा, तर ते सगळं अगदी क्लीन स्वच्छ पुसून घेतलं. इतकंसं तर पुसून घेता येत नव्हतं, म्हणजे वरपर्यंत हात माझा पोचत नव्हता, तरीसुद्धा जेवढं जमेल तेवढं मी पुसून घेतलं. मी बरोबर बारा वाजता आवरायला घेतलेलं आणि मला जवळपास तीन वाजले आवरायला, कारण की किचनमध्ये ना माझं जास्त तर सामान सगळं किचनमध्येच आहे, तुम्ही पण बघितलं असेलच. माझं जास्त तरी सामान किचनमध्ये, त्याच्यामुळे ना किचनमधलं आवरायचं म्हटलं ना की माझा भरपूर वेळ जातो आहे आणि दिवस पण जाईल पूर्ण. पण आता भांडी जास्त घासायची नव्हती, त्याच्यामुळे माझं काम जरा सोपं झालं आणि माझं लवकर आवरून झालं. नाहीतरी मग भांडी पहिले कशी जास्त भांडी होती ना, त्याच्यामुळे माझा पूर्ण दिवस जायचा आवरायला. आणि आता तुम्ही किचन कट्ट्यावरती बघत असाल, बस तेवढीच भांडी होती आणि त्यामुळे मला इतकं सोपं झालं ना कमी भांडी वापरायला काढल्यामुळे. आणि तसंही जास्त लागत नाही, फुकट ती भांडी वापरायची, नंतर आपल्याला घासायला त्रास, त्यामुळे म्हटलं भरून ठेवलेलीच बरी. त्यामुळे ते एक काम माझ्यासाठी सोपं झालेलं. आणि ते एक मॉपने पुसून घेतल्यामुळे मला तरी वरपर्यंत हात पोहोचत नाही. स्टूलवरती चढून पुसायचं म्हटलं ना, मला तरी वर चढून पुसायचं म्हटलं की भीती वाटते, आणि स्टूलवर चढून पुसायचं म्हटलं तरीसुद्धा सारखं चढ उतर चढ उतर करायलाच लागतं. त्यामुळे मॉपने पुसून घेणं हा मला एकदम सोपं बेस्ट वाटतं मला तर हे. त्यामुळे नेहमी तुम्ही बघितलंच असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये मी नेहमी भिंती ज्या आहेत तर त्या मॉपनेच पुसून घेते, कारण त्याच्याने कसं सोपं आहे पुसायला. कारण स्टूलवरून चढून पुसायचं म्हटलं ना की सारखं चढ उतर चढ उतर करावं लागतं, आणि एकतरी वरती चढून पुसायचं म्हटलं की मला तरी होत नाही, मला भीती वाटते. त्यामुळे मॉपने मला पुसणं सोपं वाटतं आणि त्याच्याने कामही लवकर होतं.
तर मी पुसून घेतलं, सगळ्या भिंती पुसून घेतल्या. त्यानंतर टाईल्स पण ज्या आहेत, आता किचनमध्ये पूर्ण भिंतींना टाईल्स आहेत, तुम्ही बघितलं असेल. तर त्यामुळे फक्त शेगडीच्या समोरचं जे आहे ना, तर तिथेच फोडणीचं उडून जास्त चिकट झालेलं असतं, त्यामुळे तिथलं तेवढं मी रोजच्या रोज पुसून घेते. त्यामुळे तिथलंही जास्त काही चिकट झालेलं नव्हतं. त्यामुळे बाकीचं जे आहे तर ते पुसून घ्यायला काही एवढा वेळ लागत नाही. मॉपनी सहज पुसून घेतलं मी आणि माझं तेही काम लवकर झालं. त्यानंतर इथे मी पाणी टाकून धुवायला घेतलं. पहिले तरी आपलं फरशी पुसण्याचं लिक्विड असतं तर ते टाकलं पाण्यामध्ये आणि पाणी सगळीकडे टाकून घेतलं. आता इथे मी पाणी अगदी थोडं थोडं टाकत होते, कारण की मला जास्त पाणी टाकलं की मला एकटीला म्हणजे काढायला सोपं किंवा जास्त त्रास व्हायला नको म्हटलं सगळीकडे पाणी ओतून ठेवलं तर. कारण तुम्ही बघू शकताय मशीन पण सॉरी मशीन तर मी पहिलेच बाहेर ठेवली होती, जास्त अडचण नको म्हणून. पण फ्रीज तिथेच आहे आणि कपाटसुद्धा तुम्हाला दिसत असेल तिथंच आहे. आणि त्याच्याखाली पाणी टाकूनही मी धुवून घेतलं, पण जास्त पाणी ओतलं नाही, अगदी थोडं एक एक बकेट करून मी पाणी ओतून सगळं धुवून घेतलं. कारण की मग जास्त एकदमच मी पाणी जास्त टाकलं असतं ना, तर मग मलाच जास्त ते प्रा पाणी काढायला किंवा धुवून घ्यायला जास्त मला त्रास झाला असता. त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकून सगळीकडचं क्लीन करून घेतलं. आणि एक वर्षानंतर मी असं धुवून घेतलं, त्याच्यामुळे ना कोपराने कोपरा छान स्वच्छ झाला होता. आणि शेवटी जे इतकं क्लीन किचन बघून ना अगदी मनाला आनंद आणि समाधान वाटतं मला तरी. त्यामुळे इतकं भारी वाटत होतं ना, एक वर्षानंतर किचन मी पूर्ण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं. आणि आता इथे माझं ना डबल काम होता होता वाचलं, कारण की आता पहिले तरी म्हणजे बेसिंगचे जो पाईप आहे ना, तर तो काढला होता मी आणि तिथेच मी पाणी सगळं ढकलत होते किचनमधलं धुवून घेतल्यानंतर. आणि किचन छान मी स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्यानंतर मग वरती नळ सुरू ठेवला मी आणि माझ्या लक्षातच नाही आहे की तो पाईप मी परत त्याच्यामध्ये टाकला नाही आहे. आणि इथं पा डबल काम मला वाचता वाचता राहिलं, कारण पाणी असं खालीपर्यंत पाणी पूर्ण आलेलं, पण ते जास्त पाणी किचनपर्यंत किचनमध्ये पूर्ण सगळीकडे पाणी पसरलं नाही म्हणून बरं झालं, नाहीतर मला डबल काम लागलं असतं. पण ठीक आहे, छान आता डब्बे राहिले होते फक्त घासायचे, पण ते कसं मी जेव्हा पण सामान भरायचं असेल डब्यांमध्ये तेव्हा त्याचवेळी डब्बे सगळे घासून ठेवते, त्याच्यामुळे मला ते काय आता घासावं लागलं नाही. तरीसुद्धा दोन तीन दिवसांनी मी परत घासून घेईनच, त्याचं एवढं काही नाही, कारण की मी क महिन्याचं जे सामान असेल ते भरलं ना की मग परत मग डबे सगळे घासून त्याच्यामध्ये सामान भरून ठेवते, त्यामुळे ते काही जास्त घाण होत नाही. आणि तसंही ते मधल्या कप्प्यामध्ये होतं, त्यामुळे मलाही ते काही जास्त म्हणजे बाहेर काढून ठेवायची गरज पडली नाही, वरच्यावर होतं ते त्यामुळे. आणि बाकीचं छान क्लीन असं स्वच्छ करून घेतलं मी. पहिली गोष्ट तरी ना मी असं काही ठरवलं नव्हतं की पाणी टाकून किचन स्वच्छ धुवून घ्यायचं.
कारण आता सध्या मी सगळं क्लीन म्हणजे जे काय झाडझूड असेल ती सगळी करून घेतली ना की मी असं सहज फरशी पुसून घेते फक्त. त्यामुळे असं काय आज ठरवलं नव्हतं की पाणी टाकून किचन धुवून घ्यायचं म्हणून. जर आधीच मी ठरवलं असतं तर मी फ्रीज पहिलेच बाहेर ठेवायला सांगितलं असतं त्यांना, कारण की कपाट तरी काय बाहेर ठेवायला जमत नाही, इतकं जड आहे आणि कपाट थोडंसं बाहेर ठेवायचं म्हणलं की मुश्किलच आहे. पण फ्रीज सहजपणे ठेवता येतो, कारण की फ्रीजचं कसं स्टँड जो आहे तर त्याला खाली चाक आहेत, त्याच्यामुळे मग ते लॉक करता येतं आणि काढून परत बाहेर पण ठेवता येतं फ्रीज. त्यामुळे मग आधीच मी ठरवलं असतं पाणी टाकून धुवायचं आहे म्हणून, तर मग फ्रीज बाहेर ठेवता आला असता, म्हणजे त्यांना सांगितलं असतं ठेवायला. पण मी अचानकच ठरवलं, म्हटलं खूप दिवस झाल्या पाणी टाकून किचन धुवून घेतलेलं नाही आहे, त्यामुळे म्हटलं की आज पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेऊ किचन. त्यामुळे अचानक ठरवलं, त्यामुळे मग आता आहे तेच सामान फक्त मशीन तेवढी बाहेर मी ठेवली आणि बाकीचं आहे तसंच होतं आणि तर तसंच मी धुवून घेतलं जेवढं जमेल तसं. आणि इतकं भारी वाटत होतं ना शेवटला किचन इतकं छान स्वच्छ बघून. आणि सगळं आवरायला जवळपास मला तीन वाजल्या आणि मला भूक तरी इतकी डेंजर लागली होती ना. पहिली गोष्ट तरी मला भूक अजिबात सहन होत नाही. मला जेव्हा भूक लागेल त्याच टायमाला मला जेवायला पाहिजे, नाहीतर मग चिडचिड होते. आणि मला हे सगळं आवरल्यानंतरच मला जेवायचं होतं, कारण की मी एकदा का जेवण केलं ना की मग परत काम करायला नको वाटते, असं मग आळस येतो किंवा कंटाळा येतो, त्यामुळे मग नको वाटतं जेवण केल्यानंतर आवरायला सगळं. त्यामुळे मग मी आणि एकतरी सकाळी नाश्ता पण नव्हता केला. घरातली कामं सगळी माझी झाली आणि त्यानंतर मग मी लगेच मी किचन आवरायला घेतलं होतं, म्हणजे बारा वाजता घेतलं होतं आणि तीनपर्यंत माझं झालं. आणि शेवटी मग मी तीन वाजता जेवायला घेतलं, म्हणजे सगळं घरातलं आवरून घेतलं. त्यानंतर मग जे काही सामान होतं ते परत सगळं लावून घेतलं मी आणि त्यानंतर मगच मी जेवले. आणि मला जवळपास तीन वाजले आज जेवायला आणि इतकी डेंजर भूक लागली होती मला की कधी माझ्या पोटामध्ये जेवण जाते असं मला झालेलं, कारण एवढी मला भूक लागली होती. पण मला हे सगळं काम पूर्ण करूनच जेवायचं होतं, त्यामुळे मग मी हे पहिले पटपट जे सामान होतं बाहेर काढलेलं ते सगळं परत मी सामान लावून घेतलं आणि सगळं पटपट असं आवरायला मला जवळपास तीन वाजल्या, म्हणजे बाराला आवरायला घेतलं होतं, तीन वाजल्या मला आवरायला. पण ठीक आहे, एखादे दिवस आता ही अशी घरातली कामं निघाली की थोडासा तरी वेळ होणारच. आपलं रोजचं जे आहे तर ते तर आपलं ठरलेलं रुटीन, रोजच्या वेळेतच आपलं सगळी काय कामं होतात. जी असं काहीतरी आवरायला घेतलं तर वेळ तर होणारच. पण ठीक आहे, सगळं पटपट असं मी आवरून घेतलं आणि जी भांडी होती ती सगळी मांडून घेतली आणि त्यानंतर मग जेवण करून घेतलं मी. आज मस्त कोबीची भाजी बनवली होती, चपाती केली होती आणि असं आजचं आजचा असा दिवस होता माझा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.